अभ्यासक शैलेंद्र देवळणकर सर सध्या आपल्या सोबत आहेत. शैलेंद्र सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. मुळात हा जो काही फोनवरनं झालेला कालचा संवाद असेल आणि आता येत्या काळातला फेब्रुवारी महिन्यातला जो दौरा आहे, या दौऱ्यासंदर्भात सांगाल किती महत्व आहे भारताच्या दृष्टीनं पंतप्रधान तिकडे जात आहेत?
डोनाल्ड ट्रम्प हे पहिल्यांदा ज्या वेळेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते 2016 ते 2020 या काळामध्ये देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर त्यांची जी पर्सनल केमिस्ट्री होती ती अत्यंत उत्तम होती. डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या टर्ममध्ये देखील भारताचं सामरिकदृष्ट्या, लष्करी दृष्ट्या, आर्थिक आणि व्यापारिक दृष्ट्या महत्व हे अमेरिकेसाठी फार मोठं होतं. डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळामध्येच एशिया पॅसिफिकचं नामांतर हे इंडो पॅसिफिक असं झालं. आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे की ट्रम्प यांच्या धोरणामध्ये किंवा रणनीतीमध्ये रशिया हा त्यांचा शत्रू क्रमांक 1 नाहीये, तर चीन हा त्यांचा शत्रू क्रमांक 1 आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये युरोपमधनं लक्ष हे कमी करून ते आता आशिया खंडावरती अधिकाधिक लक्ष केंद्रित करतील, कारण त्यांना चीनच्या वाढत्या विस्तारवादाचा प्रतिबंध करायचा आहे. आणि जर चीनच्या वाढत्या विस्तारवादाचा प्रतिबंध करायचा असेल तर आशिया खंडामध्ये भारताशिवाय त्यांना पर्याय नाहीये. आणि म्हणून गेल्या 20 वर्षांपासून अमेरिकेचं हे अधिकृत धोरण आहे की चीनच्या विरोधामध्ये भारताला चीनचा काउंटरवेट म्हणून सातत्याने सहकार्य करणं. आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळामध्ये हे धोरण जे होतं ते अधिक गतिमान बनलं होतं त्यांच्या पहिल्या टर्मच्या काळामध्ये. त्यामुळे स्वाभाविकपणे दुसऱ्या टर्ममध्ये देखील भारताचं महत्व जे आहे ते अशाच पद्धतीने अबाधित राहणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर मला असं वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फेब्रुवारीचा दौरा असेल किंवा त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प देखील लवकरच भारताचा देखील दौरा करणार आहेत, त्या सगळ्या गोष्टी हेच दर्शवतात की पुढच्या 4 वर्षांमध्ये 2029 पर्यंत भारत आणि अमेरिका संबंध हे आणखी घनिष्ठ बनणार आहेत. आणि विशेष करून दोघी देशांमध्ये जी हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे, मग तो दहशतवादाचं निर्मूलन असेल किंवा आपण चीनचं संदर्भामधलं त्यांचं जो वाढता विस्तारवादाचा प्रतिबंध करणं असेल, युनायटेड नेशनच्या लोकशाहीकरणाचा प्रश्न असेल, अशा अनेक मुद्द्यांवरती भारत आणि अमेरिका या दोघांमध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सहकार्य हे त्या काळामध्ये नक्कीच वाढताना आपल्याला दिसून येणार आहे.
अगदी. पण सर, भारत अमेरिका संबंध जरी चांगले आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः पंतप्रधान आणि डोनाल्ड ट्रम्प यांचे एकमेकांशी असणारे संबंध पाहता जरी केमिस्ट्री चांगली असली तरी सुद्धा काही धोरणं जी आहेत डोनाल्ड ट्रम्प यांची ही येत्या काळामध्ये भारतासाठी विशेष करून डोकेदुखी ठरणारी अशा स्वरूपाची असू शकतात. तर त्या संदर्भात काय नेमकी चर्चा होऊ शकते किंवा त्याबद्दल ट्रम्प काही नरमाईची भूमिका घेऊ शकतात का?
हे बघा, एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ट्रम्प हे उद्योगपती आहेत, ते व्यावसायिक आहेत. उद्योगपतींची व्यवहार करण्याची एक पद्धत असते, त्यामुळे जसं डोनाल्ड ट्रम्पची एक व्यवहार करण्याची पद्धत आहे, ते अशा स्वरूपाच्या काही गोष्टी मुद्दामून इनिशिएट करतात, इनिशिएट करून दबाव टाकतात, दबाव टाकल्यानंतर प्रामुख्याने सौदेबाजी करतात, म्हणजे बार्गेनिंग करतात आणि हा प्रकार आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये चालत असतो. मात्र अमेरिकेचं परराष्ट्र धोरणामध्ये एक शॉर्ट टर्म इंटरेस्ट आणि लॉंग टर्म इंटरेस्ट, म्हणजे अल्पकालीन हितसंबंध आणि दीर्घकालीन हितसंबंध आहे. आता अल्पकालीन हितसंबंधांमध्ये त्यांना काही व्यापारी लाभ पाहिजेले असतील, परंतु दीर्घकालीन हितसंबंधांमध्ये चीनचं व्यवस्थापन करणं ही त्यांची प्राथमिकता आहे आणि भारताशिवाय त्यांना पर्याय नाहीये. त्यामुळे शॉर्ट टर्म इंटरेस्टसाठी लॉंग टर्म इंटरेस्टला ते अफेक्ट होऊ देणार नाही. मात्र डोनाल्ड ट्रम्प दबाव टाकतील. त्यांनी पहिल्या टर्ममध्ये पण दबाव टाकला होता. त्यांनी सांगितलं होतं की हार्ले डेव्हिडसन ही जी अमेरिकेची मोटरसायकल आहे तिच्यावरती भारत 100% इम्पोर्ट ड्युटी लावतो, त्यामुळे भारतात ती मोटरसायकल महाग मिळते, त्यामुळे ती इम्पोर्ट ड्युटी कमी करा, अमेरिकेकडनं तेल घ्या, अमेरिकेकडनं शस्त्रास्त्र घ्या. कारण भारत आणि अमेरिका यांच्या 150 अब्जाचा व्यापार असला तरी या व्यापारामध्ये व्यापार तूट आहे आणि ती भारताच्या पक्षामध्ये, म्हणजे भारत हा फायद्यामध्ये 30 अब्ज डॉलर्सनी. त्यामुळे ही व्यापार तूट कमी करण्यासाठी ट्रम्प भारतावर दबाव आणतील. भारताची मार्केट अमेरिकन वस्तूंसाठी खुली करावी, अधिकाधिक ऍक्सेस मिळावा म्हणून ते दबाव टाकतील. परंतु दबाव हा कधीही इतक्या मर्यादेपर्यंत नसेल की संबंध तुटतील. हे कोणताही अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष अशा पद्धतीने धाडस करणार नाही, कारण त्यांना भारताची गरज आहे. त्यामुळे अशा प्रकारचं दबाव तंत्र हे त्यांचं सातत्याने चालू राहील. मात्र त्या दबाव तंत्रामुळे दोन्ही देशांच्या संबंधात तणाव निर्माण झालेला आहे असं आपल्याला नाही म्हणता येणार.
अगदी. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जसं आपण बघितलं की तहव्वूर राणाला आता पुन्हा भारताकडे प्रत्यांतर तसं केलं जाणार आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आत्ताच ही बातमी समोर येणं ती सुद्धा अर्थातच महत्त्वाची बाब म्हणावी लागेल. मात्र ट्रम्प जसं तुम्ही म्हणाल की सौदे करणारा हा माणूस आहे, कारण तो मुळातच बिझनेसमन आहे आणि तसंच डोकं चालणारं आहे. पण मग अशा वेळेला ज्या अवैध पद्धतीनं राहणारे जे काही बाहेरचे लोक आहेत अशांसाठी सुद्धा खूप काही कडक नियम येत्या काळामध्ये केले जातील असं त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे आणि त्यावरती सुद्धा अनेकांनी रोष व्यक्त केलेला आहे. आणि भारतातनं गेलेल्या लोकांची संख्या अमेरिकेतली पाहता हा अर्थातच एक वादाचा विषय सुद्धा येत्या काळामध्ये ठरू शकतो. यावरती कशा पद्धतीनं सामोपचारानं घेतलं जाऊ शकेल?
हे लक्षात घ्या, कोणत्याही देशामधलं राजकीय नेतृत्व हे बेकायदेशीरपणे त्या देशात घुसखोरी करण्याविषयी कडक असणारच आहे. त्याच्यामध्ये अमेरिकेचं काही चुकतंय असं अजिबात नाहीये. अमेरिकेमध्ये आजच्या घडीला साधारणतः 20 लाख असे लोक आहेत की जे बेकायदेशीरपणे घुसलेले आहेत, मेक्सिकोमधनं घुसलेले आहेत, कॅनडामधनं घुसलेले आहेत, बेकायदेशीरपणे वास्तव्य करत आहेत. त्यांच्यामध्ये ड्रग कार्टल तयार झालेलं आहे, ड्रग्सचा प्रसार होतो आहे, गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावरती वाढते आहे, स्थानिकांचे जॉब जात आहेत. त्यामुळे अशा बेकायदेशीरपणे घुसणाऱ्या लोकांविषयी कडक धोरण स्वीकारणं याच्यात काही चुकीचं असं अजिबातच नाहीये.
त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचे पहिलं, डोनाल्ड ट्रम्पच्या ऐवजी कमला हॅरिस जरी आले असत्या तरी त्यांना ह्याच प्रकारचं धोरण घ्यावं लागलं असतं, कारण हा रोष आता अमेरिकेत प्रचंड प्रमाणावरती वाढत चाललेला आहे. अमेरिकेमध्ये हिंसाचार वाढत चाललेला आहे, अमेरिकेमध्ये ड्रग्जचा प्रसार वाढत चाललेला आहे, सामाजिक स्वास्थ्य बिघडतं आहे, महागाई प्रचंड वाढलेली आहे, आर्थिक घडी विस्कटलेली आहे आणि या संदर्भामध्ये स्थानिकांचा रोष हा बेकायदेशीरपणे घुसखोरी करण्याच्या विरुद्ध आहे. त्यामुळे आपण फरक केला पाहिजे की कायदेशीरपणे वास्तव्य करणारे निर्वासित आणि बेकायदेशीरपणे घुसलेले जे तिथले निर्वासित आहेत या दोघांमध्ये आपण गुणात्मक फरक केला पाहिजे. भारताकडनं जर काही बेकायदेशीर अशी संख्या साधारणतः आजच्या घडीला 20-1 हजार असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. बायडन यांनी देखील 3000 भारतीयांना स्वतंत्र विमान करून भारतामध्ये परत पाठवलं होतं. असाच प्रकार डोनाल्ड ट्रम्प देखील करतील, कारण बेकायदेशीरपणेचं समर्थन कुणीही करणार नाही. भारत देखील अशा पद्धतीने समर्थन करणार नाहीये, कारण ते काय भारतातनं गेलेले नाहीये, ते वेगवेगळ्या माध्यमातून अमेरिकेमध्ये घुसलेले असल्यामुळे भारत देखील अधिकृतरित्या अशा बेकायदेशीर लोकांचं समर्थनच करणार नाही. मात्र H-1B visa सारखा प्रश्न आहे, भारतीयांना तिथं वास्तव्य करणाऱ्यांना ग्रीन कार्ड सारखा प्रश्न आहे, या बाबतीमध्ये भारताचा आग्रह नक्कीच असेल आणि मला नाही वाटत की डोनाल्ड ट्रम्प H-1B व्हिसाची संख्या कमी करतील, हा प्रकार होण्याची शक्यता बिलकुलच नाहीये. त्यामुळे हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की ट्रम्पनी हे निवडणुकीच्या काळामध्ये प्रॉमिस केलेलं होतं आणि त्यांनी हे प्रॉमिस केलेलं होतं की मी बेकायदेशीर निर्वासितांना देशाबाहेर घालवेल, त्यामुळे त्या बाबतीत ते कडक धोरण स्वीकारतील हे स्वाभाविक आहे.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं, जी सुरक्षा उपकरणं आहेत ती भारतानं आमच्याकडनं खरेदी करावीत असं एक जे त्यांनी म्हटलेलं आहे आणि मोदींकडे तो प्रस्ताव ठेवल्याचं कळतंय. यात भारतानं आता मेक इन इंडियाच्या धर्तीवरती मोठ्या प्रमाणात आपापली शस्त्रास्त्र निर्मिती असेल किंवा मोठ्या प्रमाणामध्ये अगदी रणगाड्यांपासून ते हेलिकॉप्टरपर्यंत हे पूर्णपणे मेड इन इंडिया करण्यासाठीचा जो पूर्णपणे धाडसाचा प्रयत्न सुरू आहे याला कुठेतरी खो बसू शकतो का, किंवा हे सुद्धा एक दबावाचंच राजकारण ट्रम्प यांचं म्हणता येईल का?
हे लक्षात घ्या की भारताने आपलं संरक्षण क्षेत्रामधलं खरेदीचं धोरण ठरवलेलं आहे.
हो.
दिवंगत मनोहर पर्रिकरजी जेव्हा संरक्षण मंत्री होते, त्यांचा कार्यकाल हा 2 ते 2.5 वर्षांचा कार्यकाल होता. मात्र त्या काळामध्ये भारताने आपलं डिफेन्स पर्चेसिंग धोरण हे जे आहे ते निश्चित केलं. त्यानुसार आपण अशाच देशांकडनं शस्त्रास्त्र विकत घेतो की जे देश प्रथम 25% आपण त्यांच्याकडनं शस्त्र घेतो, पुढच्या 25% दोघांचं जॉईंट प्रोडक्शन सुरू होतं आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये ते तंत्रज्ञान हस्तांतरित केलं जातं आणि त्या शस्त्राचं किंवा त्या इक्विपमेंटचं निर्मिती ही भारतामध्ये व्हायला लागते, ज्याला आपण टेक्नॉलॉजी ट्रान्सफर असं म्हणतो.
हो.
अशा देशांबरोबरच भारत फक्त व्यवहार करतो. अशा पद्धतीने रशियाने आपल्याला अशा स्वरूपाने तंत्रज्ञान हस्तांतरित केलेलं आहे. जसं आपण ब्राह्मोस मिसाईल म्हणतो, रशियाकडनं आपण घेतलंय, इस्रायल तंत्रज्ञान हस्तांतरित करतोय, फ्रान्सकडनं आपण राफेलच्या बाबतीमध्ये तंत्रज्ञान हस्तांतरित भारताला होणार आहे. अमेरिका हे तंत्रज्ञान हस्तांतरित करायला तयार नव्हता, त्यामुळे अमेरिकेकडनं आपण शस्त्र घ्यायला तयार नव्हतो. मात्र आता जेट इंजिन असेल, प्रेडेटर ड्रोन असतील, या बाबतीमध्ये अमेरिका तंत्रज्ञान हस्तांतरित करायला तयार झालाय. भविष्यामध्ये जेट इंजिनचं उत्पादन भारतामध्ये होणार आहे. सेमीकंडक्टरचे प्लांट अमेरिकेच्या मदतीने भारतात लागत आहे. प्रिडेटर ड्रोन सारखे भारतामध्ये उत्पादन होणार आहे. त्यामुळे भारत आता स्वाभाविकपणे अमेरिकेकडनं देखील शस्त्रास्त्र घेऊ शकतो, कारण अमेरिका आता संवेदनशील जे तंत्रज्ञान आहे संरक्षण क्षेत्रामधलं ते भारताकडे हस्तांतरित करायला तयार आहे. या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर अमेरिकेकडनं हा दबाव येणं यासाठी स्वाभाविक आहे की हा जो व्यापार तूट आहे 30 अब्ज डॉलरची, ती कमी कशी होणार? ती दोनच माध्यमातून कमी होऊ शकते. एक तर अमेरिकेचं तेल भारताने विकत घ्यायला पाहिजे किंवा अमेरिकेचे शस्त्र भारताने विकत घ्यायला पाहिजे. आणि डोनाल्ड ट्रम्प सारखा उद्योगपती स्वाभाविकपणे यासाठी दबाव आणणार, त्यामुळे हे भारताने गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे भारत येत्या काळामध्ये काही शस्त्रास्त्र हे अमेरिकेकडनं खरेदी करू शकतो.
अगदी. ही जी अर्थातच एकमेकांबद्दल असणारी ओढ आहे किंवा दोघांमध्ये असणारी घट्ट मैत्री जी आहे ट्रम्प आणि खास करून मोदी, याचा परिणाम येत्या काळामध्ये चीनच्या संदर्भात कसा होऊ शकतो? कारण चीनची अर्थातच कायमच भारतावरती वक्रदृष्टी आहे, त्यातच ट्रम्प सारखा मित्र जर भारताला लाभत असेल तर त्याचा फायदा भारताला अनेकदा होताना पाहिलेला आहे. येत्या काळात हे संबंध कसे बिघडू शकतात किंवा त्याचा फटका कसा बसू शकतो?
एक लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय संबंध आणि परराष्ट्र धोरणामध्ये पर्सनल केमिस्ट्री फार मॅटर करते.
हो.
दोन्ही देशांमधले जे देश राष्ट्रीय प्रमुख असतात त्यांच्यामध्ये कशा पद्धतीचे परस्पर संबंध आहेत या गोष्टी खूप मॅटर करणाऱ्या आहेत, ज्या पंतप्रधान मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे दिसून येतात. दुसरा असा मुद्दा आहे की चीनच्या बाबतीमध्ये एक बाब आपण लक्षात घेणं पाहिजे, भारत आणि चीनच्या बाबतीमध्ये, की चीनचा आर्थिक विकास जो आहे हा बऱ्याच प्रमाणात जगासाठी आणि अमेरिकेसाठी देखील धोकादायक आहे. हे त्याच्या विरोधामध्ये भारताचा जो आर्थिक विकास आहे हा अमेरिकेसाठी उपकारक आहे. त्यामुळे अमेरिका भारताच्या आर्थिक विकासाला स्वाभाविकपणे चालना देणार, त्याच्यासाठी सहकार्य करणार. आणि दोघांची एक आता जी मुख्य चिंता आहे ती प्रामुख्याने चीन आहे. भारताला LAC वरती 3800 किलोमीटरची LAC आहे. चीन सारख्या कुरघोड्या करतो आहे, त्रास देण्याचा प्रयत्न करतो आहे. अनेकदा गलवान संघर्षानंतर आतापर्यंत आपण पाहिलं तर संबंध हे दोन्ही देशांमध्ये ताणले गेलेले आहेत.
हो.
हाच प्रकार अमेरिकेच्या बाबतीमध्ये देखील आहे. आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये अमेरिकेचे हितसंबंध डावलण्याचा प्रयत्न हा चीनकडनं होतो आहे. त्यामुळे अमेरिका आणि भारत या दोघांमध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे चीनचं काउंटर करण्यासाठी, चीनच्या वाढत्या विस्तारवादाचं व्यवस्थापन करण्यासाठी. त्यामुळे स्वाभाविकपणे चीन हा अत्यंत महत्वाचा फॅक्टर राहणार आहे दोन्ही देशांना एकाच व्यासपीठावर आणण्यासाठी आणि दोन्ही देशांमध्ये भविष्यामधलं सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद शैलेंद्र सर, सविस्तर विश्लेषण केलं आणि माहिती दिलीत त्यासाठी.